लाडक्या बहिणींना आता दोन महिन्यांचे पैसे मिळायला सुरुवात झाल्याची ही बातमी आता समोर येते. दोन महिन्यांचे पैसे आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची, पण कालपर्यंत साधारणपणे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष महिलांच्या अकाउंटला डी बी टीची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे. सुट्टी होती म्हणून अजूनही एक दोन दिवस ती प्रक्रिया सुरू राहील. त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे, रिफंड केलेला नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा दोन दिवसापूर्वी अजितदादांनी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या सोबत संवाद साधत असताना माहिती दिली की आम्ही कोणाचेही पैसे त्यांच्या खात्यातून परत घेतलेले नाही आहेत, कोणाचेही पैसे परत घेण्याच्या संदर्भातली चर्चाही नाही आहे. मी रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. काही महिला
पण हे जे अपात्र अपात्र अ, अ, ज्या महिला आहेत किंवा जे आपण म्हणूया ती निकषात बसत नाही आपल्या सरकारी नियमानुसार, शासन निर्णयानुसार, अ, त्यांची छाननी कशी केली जाते आता, म्हणजे त्याची प्रक्रिया काय आहे?
हे साधारणपणे आम्ही ह्या संदर्भामध्ये सुद्धा वारंवार माहिती दिलेली आहे. व्हॉलेंटरीली काही महिला आहेत ज्या रोज you know त्यांचे जे काही अर्ज आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर विभागाकडे प्राप्त होत आहेत. काही खाली ग्राउंड लेवलला जे आहेत अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे किंवा खाली तहसील कार्यालयाकडे किंवा विभागाकडे, विभागाच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातले जे अर्ज येतात की आम्ही ह्या योजनेसाठी या या याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आम्ही आता पात्र नाही आहोत, किंवा आम्ही लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये गेलेलो आहोत त्याच्यामुळे आता पात्र नाही आहोत, किंवा आमचं उत्पन्न आता अडीच लाखाच्या पुढे गेलेलं आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत, किंवा आम्ही फोर व्हीलर गाडी घेतलेली आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत. अशा पद्धतीनं रोजच्या घडीला, आणि ही आजची काही नवीन गोष्ट नाही आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या पद्धतीनं येत होते, ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आलेले आहेत.
म्हणजे हे व्हॉलंटिअरली महिला येतात.
व्हॉलेंटरीली ज्या महिला आहेत त्या येत आहेत समोर. आणि जे आम्ही जी आर आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल हा करण्यात आलेला नाहीये. अजून कोणाचाही एकही रुपया कधी खात्यातून घेतलेला नाहीये विभागाने.
Aditi Tatkare यांनी व्हिडिओच्या माध्यमातून बरीचशी जी माहिती आहे ती सांगितली आहे. आपण बघू शकता की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात आला, परंतु संक्रांतीनिमित्त बहिणींना तीन अशी माहिती सांगण्यात आली होती, पण अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले नाही. त्याचे कारण होते निवडणूक. निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना जे पैसे आहे ते तुम्ही डिसेंबर महिन्याचा हप्ता देऊ शकतात, परंतु जानेवारी महिन्याचा तुम्ही देऊ शकत नाही.
कारण महिना चालू आहे ना, आचारसंहितेला आता सुरुवात होत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे पैसे जमा केले जाऊ शकत नाही. विरोधकांनी निवडणूक आयोगाला हे जे पत्र होते ते सुद्धा लिहिले होते. आता निवडणूक झालेली आहे. आपण बघू शकता की मुंबईमध्ये निवडणूक झाली आणि त्याचा रिझल्ट सुद्धा लागत आहे. तर आता फायनली लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचे संक्रांतीचे जे पैसे होते, त्यांची ओवाळणी होती, ती आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा बहिणी याची जी प्रतीक्षा आतुरतेने करत होते, तर आता त्यांच्या खात्यामध्ये त्यांची संक्रांतीची ओवाळणी सुद्धा आता जमा होत आहे.